मंडळी, सोशल मीडियावर मोटिवेशनल आणि आध्यात्मिक उपदेश देणारे युवा कीर्तनकार चैतन्य वाडेकर महाराजांना अटक झाली. त्यानंतर अचानक ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि चैतन्य महाराजांना कशामुळे अटक झाली याबद्दल सोशल मीडियावर वेगवेगळे दावे करण्यात येत होते. पण नेमकं काय झालं होतं ज्यामुळे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे प्रसिद्ध कीर्तनकार चैतन्य वाडेकर यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली? हे चैतन्य महाराज वाडेकर नेमके कोण? सगळं प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण हे चैतन्य महाराज नेमके कोण त्याबद्दल जाणून घेऊ. तर सध्या रील्स आणि शॉर्ट व्हिडिओचा जमाना आहे. त्यातल्या मोटिवेशनल रील्सचं मार्केट तर मोठंच आहे. दरम्यान अध्यात्म, वारकरी संप्रदाय आणि आधुनिक काळात गरजेचं असणारं जगण्याचं मोटिवेशनल या तिन्हीचा मेळ साधून रील्स बनवणारे चैतन्य महाराज खूप कमी काळात सोशल मीडियावर फेमस झाले. कधी तुकाराम महाराजांच्या अभंगांचे दाखले देत तर कधी जीवनातील काही प्रसंग सांगून चैतन्य वाडेकर महाराज लोकांना उपदेशपर गोष्टी सांगतात. त्यामुळे लोक त्यांना युवा कीर्तनकार चैतन्य महाराज म्हणून ओळखतात. त्यांचं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील भांबोली. त्यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाला. त्यांचं माध्यमिक शिक्षण संत ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी इथं झालं असून त्यांनी संत साहित्याचं शिक्षण सुद्धा इथंच पूर्ण केलं. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी वैवाहिक जीवनात प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. तसंच विशेष म्हणजे चैतन्य महाराज हे मदालसा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून चैतन्य महाराज हे वारकरी संत साहित्याचा प्रचार आणि प्रसार करतात. तसंच वेगवेगळ्या विषयांवर kirtan करण्यात त्यांचा हातखंडा असून युवा कीर्तनकार म्हणून त्यांची समाजाला ओळख आहे. युवा वर्गात त्यांची क्रेज आहे. त्यांच्या मोटिवेशनल उपदेशाचे व्हिडिओज लोक मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. तसेच त्यांचे अनेक व्हिडिओज याआधी वादाचा विषय देखील ठरलेले असल्याचा नेटकरांचा दावा आहे. पण चैतन्य महाराजांनी त्याकडे दुर्लक्ष करून व्हिडिओज बनवणं सुरूच ठेवलं. तर ही झाली प्रसिद्ध युवा कीर्तनकार चैतन्य महाराज यांची थोडक्यात ओळख. आता तुम्ही म्हणाल, इतकं सगळं सुरळीत आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीला मग पुणे पोलिसांनी अटक का केली? तर ऐका, एबीपी माझा या प्रसिद्ध वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार चैतन्य वाडेकर हे चाकण एम I D C हद्दीत वास्तव्यास आहेत. तिथल्याच एका बिल्डर सोबत वाडेकर कुटुंबियांचे जमिनीवरून वाद सुरू आहेत. त्या बिल्डरनं त्यांच्या घरालगतची जागा विकसित केली असून तिथं कंपनी उभारण्यात आली आहे. मात्र त्या बिल्डरनं माझी जागा हडपली असून माझ्या जागेतून खासगी रस्ता केल्याचा आणि कंपाऊंड टाकल्याचा आरोप वाडेकर कुटुंबियांवर केला. त्याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारी मोजणी करावी अशी मागणी वाडेकरांकडून नेहमी करण्यात येत होती. मात्र ही मागणी मान्यच होत नव्हती. त्यावरून न्यायालयीन लढा सुरू असतानाच वाडेकरांच्या बाजूने निकाल लागला आणि सरकारी मोजणीला मान्यता मिळाली. पण त्यानंतर सुद्धा ती संबंधित वादग्रस्त जागा वाडेकरांच्या मालकीची आहे हे सिद्ध होण्यासाठी पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित होतं.
न्यायालयानं मोजणीची मागणी पूर्ण करताच चैतन्य वाडेकरांसह अन्य कुटुंबियांचा आत्मविश्वास वाढला. दरम्यान कायदेशीर प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आधीच चैतन्य महाराजांनी त्यांच्या तीन भावांसह इतर साथीदारांना एकत्र केलं आणि जेसीबी मागून रात्रीतच कंपनीकडे जाणारा खासगी रस्ता उखडून टाकला. तसंच कंपाऊंडही तोडून टाकलं. कंपनीच्या कंपाऊंडचे पत्रे देखील काढले. त्यानंतर या प्रकरणी कंपनीचे व्यवस्थापक अजित पाटील यांनी म्हाळुंगे पोलिसात तक्रार दिली. हे सगळं प्रकरण म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर समाज माध्यमांवर उपदेशपर रील्स बनवणाऱ्या चैतन्य महाराजांना पाहून सुरुवातीला पोलिसांना पण धक्काच बसला. आता चैतन्य महाराजांना नेमकं आपण समजून तरी काय सांगावं असा प्रश्न पोलिसांना पडला असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान आपण कायदा हातात घेतला तर आपली चूक झाली हे महाराज मान्य करतील असं पोलिसांना वाटलं, पण तिथं सुद्धा महाराजांनी काही काळ हुज्जत घातल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात येतोय. सुरुवातीला पोलिसांनी सबुरीने घेतलं, मात्र पुढे पोलिसांचा संयम सुटला आणि त्यांनी कायद्यावर बोट ठेवून चैतन्य महाराजांना उपदेश करायला सुरुवात केली. चैतन्य वाडेकरांना पोलिसांनी जेव्हा कायद्यानं धारेवर धरलं तेव्हा त्यांना माघार घ्यावी लागली. मग हळूहळू करत त्यांच्या साथीदारांनी आपली चूक झाल्याचं मान्य केलं असं सांगण्यात येत आहे. पुढे या प्रकरणी म्हाळुंगे पोलिसांनी चैतन्य सयाजी वाडेकर, त्याचबरोबर अमोल सयाजी वाडेकर, प्रमोद सयाजी वाडेकर आणि ऋषिकेश शशिकांत सूर्यवंशी यांना अटक केली आणि जो जेसीबी लावून त्यांनी रस्ता उखडला तो जेसीबी सुद्धा जप्त केला. त्यानंतर सोशल मीडियावर हवा केलेल्या चैतन्य वाडेकरांना अखेर काही काळासाठी का होईना पण तुरुंगाची हवा खावी लागली असं सांगितलं जातंय. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या या कारवाईमुळे सोशल मीडियावर सध्या खळबळ उडालेली आहे. तसंच त्यांचे सोशल मीडियावर जे लाखो चाहते आहेत त्यांना देखील या अटकेमुळे धक्का बसलेला आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी चैतन्य महाराजांना सोडून देण्यात आलं, परंतु तोवर त्यांच्या अटकेची बातमी वाऱ्यासारखी सोशल मीडियावर पसरली होती. मंडळी, चैतन्य महाराजांच्या अटकेनंतर सोशल मीडियावर लोकांच्या आणि खास करून त्यांच्या फॉलोअर्सच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. कुणी हा त्यांचा वैयक्तिक वाद असून त्यावरून त्यांना नावं ठेवणं चुकीचे आहे म्हणत त्यांची पाठराखण केली आहे, तर कुणी अशी टीका केली आहे की अनेक व्यक्ती ज्या सोशल मीडियावर आपण किती महान आहोत हे भासवण्याचा प्रयत्न करतात त्यांचा खरा चेहरा वेगळा असतो. त्यांच्या भूलतापांना बळी पडणं चुकीचं आहे. म्हणजे एकंदरीतच चैतन्य महाराजांच्या या प्रकरणानंतर लोकांचा असा सूर मोडतोय की दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं ही म्हण पुन्हा एकदा या निमित्तानं अधोरेखित झाली आहे. पण आता यानंतर लोकांना मात्र पारावरच्या चर्चेला नवीन विषय मिळाला आहे हे खरं आहे. बाकी तुमच्या या प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.